तर आपण आठ दहा दिवसापासून पाहत आहोत, जरांगे पाटलांवरती कोणी पण येतंय आणि आरोप करतंय, अनेक जण जरांगे पाटलांवरती आरोप करतंय. तर ह्याच्या मागं नेमकं षडयंत्र काय, हे आरोप कशामुळे करत आहेत? तर ह्याचं परवा सर्वात मोठं मेन कारण आहे, जशा जशा निवडणुका जवळ येणार आहेत तसे तसे जरांगे पाटलांवरती आरोप अजून जास्त वाढणार आहेत. कारण कोणी पण यांच्यावरती बोलणार आहे, जरांगे पाटलांवरती आरोप करणार आहे. खरं तर जो सत्तर वर्षापासून आपला लढा आर आपल्या मराठा समाजावरती अन्याय झाला त्यावेळेस तेव्हापासून मराठा समाजाला आरक्षण नाही. तर त्यानंतर हा लढा कुठतरी एकवटला, मराठा समाज एकवटला होता, तर तो फक्त जरांगे पाटलामुळं एकवटला होता. तर त्या समाजामध्ये फूट कशी पाडायची, ते जर समाजामध्ये जर आपण जरांगे पाटलांच्या सर्व <clears throat> बाजूने मराठा समाज राहिला तर निवडणुकामध्ये आपल्याला मतदान कोण करेल? तर त्यासाठी जरांगे पाटलांपासून मराठा समाजाला लांब करण्यासाठी, दूर करण्यासाठी ह्यांचा सर्व आरोप करून जरांगे पाटलांना सर्व पूर्णतः डॅमेज करायचा प्रयत्न चालू आहे. तर प्रथमतः <clears throat> तुम्ही पाहिलं असेल, जेव्हा जरांगे पाटील उपोषणा बसले त्यानंतर सर्व मराठा समाज एकवटला. जी चौदा तारखेला सर्वात मोठी वर्ल्ड रेकॉर्ड आंतरवलीला सभा झाली होती, त्यानंतर अनेक लोक बोलायला लागले की जेव्हा मा शेवटची तारीख जरांगे पाटलांनी एक महिन्याची दिली होती, त्यानंतर अनेक लोक बोलायला लागले की जरांगे पाटील काय करतील, ती तारीख संपल्या तर हे सर्व जरांगे पाटील जे उपोषण बसले होते त्यावेळेस अनेक राजकीय लोक काय बोलायचे, हे सर्व कोणीतरी षडयंत्र रचवतंय, कारण जरांगे पाटलांना सर्व कोणतरी जरांगे पाटलांना पुढं करतंय, ते फक्त निवडणूक तोंडावरती आल्या आता, असं हे अनेक राजकीय लोक बोलत होते. निवडणुका तोंडावर आल्यात म्हणून हे काहीतरी खेळी चालू आहे असं अनेक राजकीय लोक बोलायचे. जरांगे पाटलांचा बोलवता धनी कोण हे पहिल्यापासूनच बोलत होते, आज चार पाच महिन्यापासूनच बोलत होते, कारण ते आज बोलत नाहीत लोक. त्यानंतर कारण हे फक्त मराठा समाज एकवटला होता, त्यामुळे हे सर्व विरोधात षडयंत्र होतं. कारण हे निवडणुकामध्ये मराठा समाजाला फूट पाडून आपल्याला कसं मतदान मिळवता येईल ह्यासाठी ह्यांचा प्रयत्न चालू आहे. हे सर्व मराठा समाजाला लक्षात घ्या, कारण अन्यथा जर आपण जर हे षडयंत्र ओळखलं नाही तर आपल्या पिढ्या बरबाद झाल्याशिवाय राहणार नाहीत. कारण एक तर शेतकरी मराठा समाज हा शेती करणारा, व्यवसाय करणारा जमात आहे. त्यानंतर शेतकरी मग जे शेतकरी शेतकरी करतात पण त्यांना आज मग त्यांच्या मालाला भाव नाही, त्यांची अवस्था काय चालू हे आपल्या डोळ्याने दिसतंय. आणि प्रथमतः आपल्याला शैक्षणिक मध्ये पण आपल्याला काही सवलती नाही, तर आपल्याला काही कित्येक आपल्याला कॉलेजला फी भरावं लागते, एक एक लाख रुपये आपल्याला असेल त्यापेक्षा अधिक फी आपल्याला कॉलेजला भरावं लागते, त्यामुळं अनेक मुलं शिकू शकत नाहीत. पण त्या अन्यायाच्या विरोधात जो समाजावरती अन्याय झाला त्या विरोधात जरांगे पाटलांनी सर्व मराठा समाज एकवट एकवटला होता, म्हणून हे यांच्या लोकांच्या पोटात दुखत होतं, हे आपण लक्षात घ्या. जर खरं तर पाहिलं असेल आपण, तो बारसकर महाराज असेल किंवा तो संगीता वानखेडे असेल, बाबुराव वाळेकर असेल, हे अगोदर चार महिन्यापूर्वी काय बोलायचे, जरांगे पाटील हे प्रामाणिक नेतृत्व येतं, हे त्यावेळेस हे तिघं पण बोलायच्या. त्यावेळेस बोलायचे की जरांगे पाटलांची मागणी ही योग्य आहे. त्यानंतर बारसकर महाराजांनी ते एक्सप्लेन केलं होतं का, असं कागदाचा गठ्ठा घेऊन सांगत होते कुणबीमधून आरक्षण मराठा समाजाला पाहिजे ओबीसी मधून, त्यांनी कागदपत्र घेऊन एक्सप्लेन करत होते. हे तीन महिन्यापूर्वी करत होते. पण आज काय बोलत आहेत, जरांगे पाटील समाजाची दिशाभूल करत आहेत, जरांगे पाटील चुकीच्या मार्गाने जात आहेत, असं म्हणजे अनेक असे आरोप भरपूर त्यांच्यावर करत आहेत. तो बाबुराव वाळेकर असेल, तो तर तीन महिन्यापूर्वी त्याच चॅनलवरती बोलत होता. आज जरांगे पाटलांनी आम्ही कोपर्डीचा प्रकरण घडलं होतं त्यावेळेस ते आपल्या मराठा भगिनीवरती अन्याय झाला होता, त्या विरोधात जेव्हा ह्यानंतर यांचं त्या ह्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला होता त्यावेळेस त्यांना कारवास भोगावा लागला. त्यावेळेस तेच तरुण काय बोलला बाबुराव वाळेकर की त्यावेळेस जरांगे पाटलांनी आम्हाला खूप मदत केली, त्यावेळेस जरांगे पाटील हे दोन वर्ष घरी गेले नाहीत असा बाबुराव वाळेकर सांगत होता. आणि त्यावेळेस काय बोलायचा, जरांगे पाटलांच्या विरोधात माझे घरचे बोलायचे की जरांगे पाटलांसोबत राहू नको, असे अनेक घरचे लोक बोलायचे. त्यावेळेस पण मी मानलं नाही, मी जरांगे पाटलांच्या सोबतच राहणार कायम, हा बाबुराव वाळेकर त्यावेळेस बोलला होता. असं वकिलांनी सुद्धा खुलासा करून सांगितलेला आहे. त्यावेळेस अनेक बाबुराव वाळेकर आता आरोप काय करतोय, जरांगे पाटील हे मुद्दामून आम्हाला पुढे भड भडकवलं, आम्ही मग त्यावरती हल्ला केला, जे प्रकरण घडलं होतं त्याच्यावरती जे आरोपी होते त्यांच्यावरती आम्ही हल्ला केला आणि त्यावेळेस जरांगे पाटील हे निसटून गेले, असा बाबुराव वाळेकरचा आरोप आहे. पण त्याच्या अगोदर वकिलांनी खुलासा केलेला आहे की त्यावेळेस काही घडलं नाही, ह्यांना जी समज दहा जणांची मिटिंग झाली त्यामध्ये जरांगे पाटील होते, त्या त्यावेळेस असे बोलले की असं प्रकरण आपल्या आपल्या मराठा समाजाच्या भगिनीवरती झालं आहे, असंच अन्याय झाला हे जरांगे पाटलांनी सांगितलं. पण त्यावेळेस ह्यांना रोष व्यक्त झाला नाही. त्यावेळेस हे तिन्ही ह्या बांधवांनी, मराठा बांधवांनी त्या आरोप आरोपीवरती हल्ला केला असं वकिलांकडून सांगण्यात आलेलं आहे, पूर्णतः खुलासा केलेला आहे. पण बाबुराव वाळेकर आता काय बोलतोय, जरांगे पाटलांनी मुद्दामून आम्हाला अडकवण्यासाठी प्रयत्न केला. तर आपण हे सर्व पाहिलं असेल तर मग तुम्ही अगोदरपासूनच का जरांगे पाटलांना विरोध केला नाही, आता का करताय? मग तुम्हाला जर वाटत होतं ना, बारसकर असेल ते संगीता वानखेडे असेल, संगीता वानखेडे या अगोदर बोलत होते की जरांगे पाटील हे योग्य रीतीने समाजासाठी चांगलं काम करतात, पण आज काय झालं तुम्हाला, आज का तुम्ही विरोधात बोलताय? माझा एक तुम्हाला सवाल आहे, मग अगोदरच तुमचा विरोध होता ना, तर त्या पहिल्यापासूनच का बोलणार नाही तुम्ही जरांगे पाटलांच्या विरोधात? जसे जसे तुम्हाला त्यावेळेस पाकिट मिळालं नव्हतं का, आता तुम्हाला पाकिट मिळलं, तुम्हाला पैसे मिळाले, त्यामुळे आता तुम्ही जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायला लागलात का? हे माझा तुम्हाला सवाल आहे. तुम्हाला जर विरोध होता, तुम्हाला त्यावेळेस कळत होतं जरांगे पाटील हे चुकीच्या मार्गाने समाजाला वळवत आहेत, मग त्यावेळेस तुम्ही का बोलला नाही? बारसकर महाराज असेल किंवा बाबुराव वाळेकर असेल, संगीता वानखेडे असेल आणि असे अनेक अनेक लोक आहेत, ते भरपूर जरांगे पाटलांवरती आता दहा दिवसात अनेक आरोप करत आहेत लोक ते, आणि अजून जशी जशी निवडणूक जवळ येणार आहे ते अजून आरोप करणार आहेत. कारण जी मराठा समाजाची जरांगे पाटलावरती विश्वासार्हता होती ती संपवण्यासाठी ह्यांचा सर्व प्रयत्न चालू आहे, हे मराठा समाजाला लक्षात घ्या. तर प्रथम तुम्ही म्हणतायत मराठा समाजासाठी जरांगे पाटील हे काही करत नाहीत, फक्त चुकीच्या दिशेने वळवतायत, समाजाला समाजासाठी ते काही करत नाहीत, त्यांचं राजकारणासाठी चालू आहे असं अनेक लोक बोलतायत. हे बारसकर महाराज असेल, संगीता वानखेडे असेल, बाबुराव वाळेकर बोलत असेल. मग त्यानंतर तर खरंच आपण पाहिलं तर प्रामाणिकपणे लढा लढत आहेत का, हे आपण या का व्हिडिओमधून आपण लगेच या व्हिडिओमधून पाहू. तर प्रथम जरांगे पाटील जेव्हापासून आमरण उपोषणाला बसले त्या त्यानंतर त्यांनी जे आमरण उपोषण संपवलं, कारण ती सरकारने मुदत मागितली एका महिन्याची. त्यानंतर अनेक टप्पा टप्प्याटप्प्याने जे पुरावे सादर केले, मराठा आणि कुणबी एक आहे. त्यानंतर असे अनेक अहवाल ते मागासवर्गीय स्थापन समिती आयोग स्थापन झाली. त्यानंतर कुणबी नोंदी सापडण्यासाठी आयोग स्थापन झाला. कुणबी नोंदी सापडण्यासाठी सापडल्या अनेक लोकांच्या. त्यानंतर मागासवर्गीय आयोगाने तपास केला की मराठा समाज खरंच मागास आहे का, ते सर्व संरक्षण हे जरांगे पाटलामुळे झालं. अशा अनेक स्टेप स्टेप घेऊन जरांगे पाटलांनी लढा हा शेवटाकडे आणला होता. फक्त सगळे सोयऱ्याची मागणी जर पूर्ण झाली असती तर मराठा समाजाला आरक्षण मिळालं असतं, पण हे आता मिळून द्यायचं नाही म्हणून हे विरोधात षडयंत्र चालू आहे का. त्यानंतर जरांगे पाटील जर खरंच समाजासाठी काम करत नसते तर त्यांनी रात्रंदिवस सभाच घेतल्या नसत्या, कारण जरांगे पाटील त्यावेळेस कंपल्सरी एक महिनाभर झोपले नव्हते, रात्रंदिवस दौरा करत होते. खरंच जर त्यांना पैसे मिळवायचे असते आंदोलनामधून तर त्यांनी रात्रंदिवस सभा घेतली नसती. कारण आपण आतापर्यंतचे आठवण मोर्चे पाहिले असेल, त्याच्यामधले अनेक लोक काही बेमाईन झाले, समाजाला त्यांनी समाजाशी गद्दारी केली, ते लोकांनी पाहिलं असेल, ते फक्त सावलीला बसून भाषणं ठोकत होते. त्यांनी रात्रंदिवस सभा कधी घेतल्या नाही, पण जरांगे पाटलांनी रात्रंदिवस सभा घेतल्या. त्यानंतर त्यावेळेस अठ्ठावन्न मोर्चे झाले, त्यावेळेस कुणीही फक्त बोलायचे आम्ही समाजासाठी असं करू, पण एकानेही आमरण उपोषण केलं नाही. पण जरांगे पाटील हे समाजासाठी अक्षरशः मरायला तयार आहेत. ते म्हणतात मी जरांगे जरांगे पाटील बोलतायत की मी समाजासाठी जीव देईल पण मी मागे हटणार नाही, असं जरांगे पाटील बोलतायत. पण इथून अठ्ठावन्न मोर्चे झाले त्याच्यामध्ये कोणी बोलत होतं का? त्यावेळेस बोललं जरी ते खरंच सत्यात उतरत होतं का? कारण तुम्ही जरांगे पाटील पाहिलं असेल, त्यांची तब्येत ही पूर्णतः चांगली नसतानाही जरांगे पाटील उपोषण करतायत. तर ह्या गोष्टीवरून लक्षात येतं की जरांगे पाटील हे प्रामाणिकपणे लढा लढत आहेत. त्यानंतर प्रामाणिकपणे लढा लढत नसते तर त्यांनी जेव्हापासून आमरण उपोषण संपलं, जे सरकारला त्यांनी तारीख दिली होती, त्यानंतर जरांगे पाटलांनी आंदोलन हे थांबवलं नाही, त्यांचा लढा थांबवला नाही, तेव्हापासूनही दौरा त्यांनी चालूच ठेवला आणि अजूनही चालूच आहे. जर असा चालू दौरा नसता तर मग आपण म्हणलं असतं की जरांगे पाटील हे प्रामाणिकपणे लढा लढत नाही. कारण जर रात्रंदिवस जर जरांगे पाटलांनी सभा घेतल्या नसत्या तर आपण म्हणलं असतो की खरंच जरांगे पाटलांनी समाजासाठी काम करत नाहीत, कारण ते फक्त समज त्यांचं काही वैयक्तिक स्वार्थासाठी करतायत का, हे असं आपल्या लक्षात आलं असतं. पण जरांगे पाटील हे रात्रंदिवस समाजासाठी काम करतायत हे आपल्यावरून लक्षात घेतलं पाहिजे. जरांगे पाटील हे प्रामाणिकपणे लढतायत, पण ज्यावेळेस जरांगे पाटील समाज आपल्या समाजाला धोका देतील, ज्यावेळेस जरांगे पाटील समाज मॅनेज होतील त्यावेळेस आपला अधिकार आहे, आपण बोललं पाहिजे, त्यावेळेस आपण आपण प्रत्येक जण बोलू. पण आजच्या घडीला जर आजच्या स्थितीला जरांगे पाटील हे समाजासोबत आहेत, आजच्या स्थितीला जरांगे पाटील समाजासाठी जीव द्यायला तयार आहेत, आज समाजासाठी जरांगे पाटील हे रात्रंदिवस लढतायत, तर मग आपण जरांगे पाटलांना पाठिंबा का दिला नाही पाहिजे? असे अनेक लोक काही बोलतात, ते विरोधात बोलतात असतात, त्यांना पैसे मिळाले असतात, हे समाजाने लक्षात घ्या. अन्यथा तुम्हाला सांगतो, मराठा समाजाला सांगतो मी, अक्षरशः जगणं अवघड होईल. कारण एक तर मराठा समाजाची आता संख्या वारंवार कमी होत चालली आहे, कारण अनेक लोक आत्महत्या करत आहेत. त्यानंतर त्या म्हणजे आर्थिकदृष्ट्या जर पाहिले तर आता समाज मागास होत चाललेला आहे, हे समाजाने लक्षात घ्यावं. त्या जर आता तुम्ही म्हणता जरांगे पाटील फक्त मराठा समाजाचा लढा लढत आहेत, म्हणजे ते जरांगे पाटील फक्त मराठा समाजासाठीच लढतील का, त्यांच्या जातीपुरतच राहतील का? तर तसं काही नसून जरांगे पाटील हे शेतकऱ्यांसाठी पण आंदोलन करणार होते. पण आज जर तुम्ही आजच्या घडीला जर आपण समाजामधून फुटलो तर पुढील शेतकरी आंदोलन सुद्धा होणार नाही आणि जनतेच्या बाजूने कोणीही बोलणार नाही. लक्षात घ्या. अनेक लोकांना वाटत असेल जरांगे पाटील त्यांच्या स्वार्थासाठी, अनेक लोकांना राग पण येत असेल जरांगे पाटलांचा, पण खरं जर आपण सत्यस्थिती पाहिली तर आज जनतेच्या बाजूने बोलायला कोणी राहिलेलं नाही, फक्त एकच तेवढे जरांगे पाटील होते, त्यांना आज बदनाम करण्याचा प्रयत्न चालू आहे. हे समाजाने लक्षात घ्या. कारण जरी ज्या दिवशी जरांगे पाटील मॅनेज होतील त्या दिवशी समाज आपल्या समाजाला धोका देतील, त्या दिवशी आपण बोला. पण आजच्या स्थितीला आज जरांगे पाटील समाजासाठी लढत आहेत तर आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा, कारण अन्यथा आपल्याला काळ माफ करणार नाही आणि आपल्या पिढ्या ही बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. हे मराठा समाजाने लक्षात घ्या. कारण ह्यांचं जे राजकारणी लोक असतात त्यांना निवडणुकाचा पडलेला असतं, समाजाचं काही घेणं देणं नाही, तुम्हाला वारंवार सांगतोय, पण समाजाच्या आज लक्षात यायला तयार नाही. कारण हे लोकांनी तुमच्यामध्ये एक भ्रम तयार केला आहे डोक्यामध्ये की जरांगे पाटील हे समाजासाठी काम करत नाहीत, असे आता लोकांनी अनेक लोक आरोप करत आहेत. त्याच्यामुळे आपल्या डोक्यामध्ये भ्रम तयार झाला की खरंच जरांगे पाटील हे समाजासाठी काम करत नाहीत. पण असं आपला भ्रम हे पूर्णतः काढून टाका आणि जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा. नाहीतर ज्या वेळेस समाज जरांगे पाटील जर आपल्या समाजाचं नेतृत्व त्या दिवशी लढणार नाहीत ना, त्या दिवशी आपल्याला आणि जनतेच्या बाजूने बोलणार कोणी नसेल ना, त्या दिवशी वेळोवेळी जरांगे पाटलांची तुम्हाला गरज भासेल आणि त्यावेळेस वाटेल आपण चूक केली, आपल्याला पश्चाताप होईल. त्यावेळेस सर्व जनतेला पश्चाताप होईल, त्यावेळेस वाटेल की खरंच आपल्या बाजूने बोलायला आज कुणी नाही. त्यावेळेस जनता ही फक्त त्यांचं जगणं अवघड होईल. आणि हाय त्या महाराष्ट्रामध्ये ते फक्त आपल्यावरती इतका अन्याय होईल, अक्षरशः पुढे पुढे ही फक्त आपल्यावरती हुकुमशाही चालू होईल, हे समाजाने लक्षात घ्या आणि जनतेनेही लक्षात घ्या. कारण जनतेच्या बाजूने आता बोलायला नंतर जरांगे पाटलांशिवाय दुसरं कुणी राहणार नाही, हे आपण लक्षात घ्या. कारण अजूनही जरांगे पाटील हे साध्या पत्र्याच्या घरात राहतात, हे आपण लक्षात घ्या. आणि त्याच्यामधून लढा लढत आहेत गरिबीतून एवढ्या, पण आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणं हे आपलं कर्तव्य आहे, हे समाजाने लक्षात घ्या. आता हे राजकारणी लोक तुम्हाला काही बोलतील, पण आपण त्यांच्यावरती विश्वास ठेवू नका. हे मराठा समाजाला हात जोडून विनंती आहे, कारण आपल्याला आता ही शेवटची संधी आहे, नंतर मराठा समाजाला न्याय मिळणं मुश्किल आहे, हे समाजाने लक्षात घ्या. नाहीतर तुमच्या आणि सर्व समाजाच्या सुद्धा पिढ्या बरबाद होऊ शकतात. कारण आज सरकार हे कसं वागत आहे, जनते बाजून जनतेच्या बाजूने चालत आहे का हे लक्षात घ्या. आणि नंतरच आपण विचार करून आपल्या समाजाचं आपल्या समाजाचं वाटोळ होईल का हे समाजाने लक्षात घ्या, नाहीतर अन्यथा आपल्याला वेळ ही माफ करणार नाही. आणि कारण कितीक लोक जरी बोलले जरांगे पाटलांवरती, यांच्यावरती सध्या विश्वास ठेवू नका. ज्या दिवशी समज तुम्हाला जर वाटलं बुवा जरांगे पाटील मॅनेज झाले त्या दिवशी बोला, पण आत्ताच्या घडीला कुणी तसं काही वागू नका आणि आपल्या डोक्यामधून आजच्या घडीला भ्रम काढून टाका आणि जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा, हे समाजाला विनंती करतो. आणि हे जशा जशा निवडणुका येणार आहेत तसे तसे हे बावळट लोक जरांगे पाटलांवरती आरोप करणार आहेत, हे समाजाला लक्षात घ्या. कारण त्यांना समाजाचा लढा लढून ते लढा मोडून समा आपल्याला मतदान कसं मिळवता येईल ह्यासाठी यांचा प्रयत्न चालू आहे, हे समाजाने लक्षात घ्या. कारण हे अनेक लोक होते, मग ते अगोदर का बोलले नाही? तुम्हाला वाटत होतं ना जरांगे पाटील चुकीचे तर मग तुम्ही त्यावेळेसच बोलायला पाहिजे होतं. आता बोलून तुम्हाला त्यावेळेस पाकिट मिळालं नव्हतं, पण आता तुम्हाला पाकिट मिळलंय म्हणून तुम्ही आता बोलायला लागले का? हे स्पष्ट इथे ह्याच वाक्यावरून स्पष्ट होतंय, हे समाजाने लक्षात घ्या. असे लोक फक्त पैशासाठी काम करतात, ते पैशासाठी काहीही करू शकतात, पण आपण आपलं पिढ्या वाटोळ करायच्या नाही, आपल्याला पिढ्या बर्बाद होऊन द्यायच्या नाही. त्यासाठी जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा, हे समाजाला हात जोडून विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.